तिथे तिथे सांगणं हे फार महत्वाचं आहे. श्री माताजींचे काही कोट्स आपण बघूया. परवा एक अमृतवाणीमध्ये परमपूज्य श्री माताजींनी, जसं सव्वीस जानेवारीला मी ऐकलं, टिळक आणि आगरकरांचं पण उदाहरण त्यांनी दिलेलं आहे, आणि खास करून पुण्यामध्ये. आणि त्या टिळकांचं वाक्य जे आहे की जन्मसिद्ध अधिकार जो आहे स्वातंत्र्य मिळवण्याचा, हा प्रत्येकाचा अधिकार आहे. श्री माताजींनी सुद्धा आत्मसाक्षात्कार मिळणे आणि देणे हा जन्मसिद्ध अधिकार आहे. आता बघा, आपण भारताचे नागरिक आहोत, मग आपलं कार्ड कुठलं असतं? आधार कार्ड. सगळ्यांनी काढलंय, कोणी आहे का असं न काढणार? काढलंय ना? ओळख आहे तुमची की तुम्ही भारताचे नागरिकत्व आहात, बरोबर आहे ना? तसं जन्मालाच आलेला जो कोणी आहे त्याच्यामध्ये जी परमेश्वरी शक्ती आहे त्याची ओळख त्याला करून देणं हे परमपूज्य श्री माताजींनी ठरवलेलं हे महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यासाठी आत्ताच्याच अमृतवाणी श्रीमातांनी सांगितलं की माध्यम कोण आहेत? आपण सर्व इथे बसलेले. आता माध्यम म्हणजे काय? परमपूज्य श्री माताजींची ओळख ह्यांना करून देणारे जे होते त्याला माध्यम म्हणायचं. म्हणजे ह्यांची ओळख ह्याला ह्यांना करून दिली ह्यांनी, मग हे कोण झाले? माध्यम झाले. आदिशक्तींनी स्वतः एवढं अवतरण घेऊन जे आलेले आहेत आणि ज्या उद्देशाने आलेले आहेत त्यासाठी त्यांनी ह्यांना निवडलेलं आहे जे समोर बसलेले. त्यामुळं त्याच्या मागचं एवढं मोठं आपलं कर्तव्य आहे आणि एवढं लक्षात घेणं गरजेचं आहे की कशा पद्धतीने आपण आता श्री माताजींचं हे कार्य ह्या विश्वापुढे आणून घेणं गरजेचं आहे. काही कोट्स आहेत, त्यातलं एक वाचूया, साधारण नाईन्टीन एटी फाईव्ह मधलं आहे. लेकिन जब वे देखेंगे, म्हणजे बाकीचे लोक, की आपका राज्य किंवा आपल्यामध्ये बदल कितना बदल हो चुका है, तो वे ऊपर जरूर प्रयास करेंगे, कम से कम कुछ तो होगा. इस प्रकार आप sahajayoga को फैलने में मदद कर सकते हैं. दिल्लीमध्ये हे सांगितलेलं आहे. नेक्स्ट. तर ह्यामध्ये सर्वात महत्वाचं काय आहे, प्रचाराला जायच्या आधी इच्छा आणि क्रिया ह्या दोघांचं संतुलन आपल्यामध्ये हवं, जे आपल्यामध्ये ऑलरेडी आहेच. आणि मध्य अवस्थेमध्ये आपण जेव्हा प्रचार करू तेव्हा तुम्ही जे काही करताल ते त्यांना अपेक्षित ते कार्यच तुमच्याकडून होणार आहे. आणि जे परिवर्तन दिसणार आहे, मग ते तुमच्यामध्ये असेल, घरामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, तेच सर्वात सोपं प्रचारासाठी आपल्याला मदत होणार आहे. निस्संदेह आपको प्रतिदिन ध्यान करना होगा, इसमें कोई संदेह नहीं है.
साथ ही आपको बहुत सामूहिक रहना होगा, लेकिन आपको यह भी सोचना होगा कि आप sahajayoga का प्रसार कैसे करेंगे और दूसरों को ये ज्ञान कैसे देंगे. इटालीमधला आहे, इंग्लिशमधला आहे हा खरा, fifteen four nineteen ninety two मधला. म्हणजे जसं आता आपण श्रीमाताजींनी मेडिटेशन सांगितलं, संध्याकाळच्या वेळेला आपण बसला जरी ध्यानात, थोडंसं तुम्हाला असा म्हणजे निर्विचारते जो एक विचार येतो तो मी कसं पसरवू शकतो, कुठे कुठे पसरवू शकतो. जसं एका अमृतवाणीमध्ये सांगितलेलं आहे की प्रथम आपल्या घरापासनं, थोडे नातेवाईक, थोडे शेजारचे, ठीक आहे, मग थोडे गल्लीमधले आणि मग आजूबाजूचे, मग ऑफिसमधले, मग शाळेमधले. म्हणजे अशी व्हरायटी खूप आहे प्रचाराची. आपण जिथं काम करतो आहोत त्याच एरियामध्ये तुमची जिथं ओळख आहे, जिथं तुम्हाला मानणारे लोक, असंही म्हणलंय श्रीमाताजी, मानणारे म्हणजे तुमच्या ओळखीमुळे, तुमच्या स्वभाव तुमच्या स्वभावामुळं किंवा ह्याच्यामुळे जी ओळख निर्माण झालेली आहे समाजामध्ये, त्या समाजाला परमपूज्य श्री माताजींची ओळख आणि अनुभूती ही करून देणं आपलं कर्तव्य आहे. नेक्स्ट, जीवनाच्या कोणत्याही वाटचालीमध्ये सहजयोगासाठी, सहजयोगीसाठी तो सहजयोगाचा प्रचार कसा करणार आहे याचा विचार करणे. हे जर विचार केले तर हा जे विचार येतात ते थांबण्यालाही मदत होते. सर्वोत्तम मार्ग आहे. फक्त तुमचे लक्ष वळवा, हा तुमच्यासाठी सर्वात मोठा आनंद आहे, ज्यासाठी तुम्हाला पैसे किंवा काहीही द्यावे लागणार नाहीये. इटालीमध्ये four six nineteen ninety five मध्ये सांगितलं. आपणाला माहितीच आहे आज कुठली गोष्ट फुकट मिळते, कुठंच काय मिळत नाही, पैसेच मोजावे लागतात. दर्शन घ्यायला लाईन लवकर संपायला पण पैसे आहेत, लक्षात घ्या. असं हे घोर कलियुग आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे ह्याला नुसतं कलियुग नाही म्हणलेलं आहे, ह्याला अजून एक नाव दिलंय, माहितीये कलियुगाचं नाव अजून एक कृतयुग. ऐकलंय? कृत म्हणजे काय? कृत म्हणजे कृती, कृती म्हणजे ऍक्शन, हालचाल. साक्षात परमेश्वराची शक्तीच ऍक्शन मोडमध्ये आलेली आहे, म्हणजे ते तयार आहेत करायला, फक्त माध्यम जे आहे त्यांच्या मार्फत करायचं. जसं जसं आता फॅन फिरतोय, त्याला एक वायर आहे आणि करंट आहे. करंटही महत्वाचा, वायरही महत्वाची. करंट म्हणजे शक्ती धरूया, हो की नाही? आणि वायर म्हणजे ती, कारण ती शक्ती व्हायची कशातून मग? म्हणजे माध्यम म्हणूनही तुम्ही महत्वाचे आहात, तेव्हा हे कार्य घटित होतं. ठीक आहे, हे एक फार महत्वाचं वाक्य आहे की तुमचे जे विचार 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 आहेत, तोच विचार जेव्हा प्रचाराच्या दृष्टीने विचार करतात तेव्हा हे बाकीचे विचार थांबतील.
ह्याला पुढं मी एक दाखवली आहे स्लाइड, त्याच्यामध्ये प्रचार ही पण एक ट्रीटमेंट आहे. कशी? एक सहजयोग्यांचं उदाहरण मला खूप जुनं आठवतं. ते नेहमी ध्यान करायचे, ध्यान नाही व्हायचं किंवा व्हायब्रेशन्स नाही यायचे. मग कुठं ओवा कापूर फिरव, काहीतरी कर, काहीतरी कर, करत राहायचे, करत राहायचे. एक दिवशी चुकून प्रचाराला गेले कोणाबरोबर तरी, आणि जरा गर्दी असल्यामुळे एकाला सांगायची वेळ आली त्यांना. सांगायला लागले की हे असं आहे, हे असं आहे. आणि बघतो तर काय, व्हायब्रेशन्स व्हायला लागले, शक्तीची अनुभूती व्हायला लागली. एवढा उद्योग घरी केला तेव्हा नाही जमलं, पण नुसतं sahajayoga थोडा सांगितल्यावर जमलं. कसं काय? आता मला सांगा, जर मी ह्याची स्तुती केली, तुमची स्तुती केली, तुमची केली किंवा तुम्ही माझी केली, वाईट वाटतं का बरं वाटतं? sahajayoga प्रचार करणं, सहजयोगाची माहिती देणं म्हणजेच कुंडलिनी शक्ती श्री माताजींची स्तुती करणं. अशा अँगलनी प्रचार बघा आपण, तर त्याचा समोरच्याला तर होणारच होणार आहे, पण आपल्यातच जास्त बदल होणार आहे. तर अशा अँगलनी देखील आपण प्रचारासाठी जरूर उतरू शकता. नेक्स्ट. हाँ, मुझे प्रसन्न करना तुम्हारा तुम्हारी प्रबल इच्छा है. मैं जान जानती हूँ, हाँ जानता हूँ. मैं देखता हूँ कि तुम मुझसे कितना प्यार करते हो और मेरे लिए क्या करना चाहते हो. लेकिन सबसे बड़ी चीज है जो आप मेरे लिए कर सकते हैं, वह है sahajayoga का प्रचार करना. केलं पाहिजे, नंतर सहजयोग्यांसाठी सुद्धा केलं पाहिजे. बरोबर आहे, एक कौटुंब कुटुंबाप्रमाणे आपण एकमेकांना मदत केलीच पाहिजे. पण जर तुम्ही जर स्टँडर्ड वाईज सांगितलं की सर्वात हाय लेवलला कुठलं आहे, तर सर्वात मोठं कार्य जर श्री माताजींना अपेक्षित असेल तर ते म्हणजे प्रचार. ती त्यांची खूप आवडती गोष्ट आहे आणि आवडती गोष्ट केली की प्रसन्नता येऊन जाते आणि देवी देवी प्रसन्न भव हा आशीर्वादच देते. आपण नाही का देवीच्या आरतीत म्हणतो प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, प्रसन्नता हो की नाही, तर ती आपोआप मिळायला लागते, ती आणावी लागत नाही किंवा असा दिखावा करावा लागत नाही. ठीक आहे, चला नेक्स्ट. तुम्हाला तुमचे मार्ग बदलावे लागतील. जो माणूस बदलण्यास इच्छुक नाही तो सहजयोगाचा प्रचार करू शकत नाही, कारण तो तो नेहमी कोणत्याही एका पद्धतीवर अडकलेला असतो, ज्यामुळे शेवटी लोकांना कंटाळा येतो. हो की नाही? मग आपण जेव्हा प्रचार करतो, जे श्री माताजींचं तत्व आहे ते कमी शब्दात व्यवस्थित मांडणं आणि एंड रिझल्ट काय, किती सांगण्यापेक्षा ती अनुभूती, जस्ट गिव्ह देम रिअलायझेशन, फक्त अनुभूती येऊ द्या की सगळं काम होतं, नाहीतर मग कंटाळा येणं, समोरचे लोक उठून जाणं वगैरे वगैरे या गोष्टी पाहिलेल्या आहेत आपण, अनुभवलेल्या आहेत कधी कधी, हो की नाही? तर असा तो सारासार आपल्याला मिळेल, म्हणून प्रचार अजून छान पद्धतीने झाला पाहिजे.
तुम्ही सहजयोगाचा सराव केला पाहिजे. स्वतःवर सराव करा आणि इतरांवरही सराव करा आणि त्याचे साक्षीदार व्हा. या तिन्ही गोष्टी आहेत. जर तुम्ही केले तर सहजयोगाचा अधिक चांगल्या प्रकारे प्रचार होईल. लोणावळ्यामध्ये नाईन्टीन एटी टू मध्ये सांगितलेलं आहे. आपल्याला जाणवलंय जे आपण करतोय ते समोरच्याला सांगायचं. आता बऱ्याच वेळेला काय होतं, प्रचार करण्यासाठी जर कोणाला उभं केलं तर काहींना जर असं दडपण येतं किंवा अशी गडबड होते ना, किंवा आपण नाही येत पुढं. तर आता इथे श्रीमातांनी काय सांगितलं, सराव करा. आता एक उदाहरण तुम्हाला द्यायचंय. समजा तुम्हाला आता सगळ्यांना सांगितलं की पाच चपाती बनवायची, तुम्ही काय करणार? काही नाही, पिठाचा डब्बा उघडला, हे केलं. आता तुम्ही काही हे उघडता का, एखादी लिहिलंय का पाच चपात्याला किती ग्रॅम पीठ? नाही ना, डायरेक्ट तुमच्या हातात बसलंय की नाही, हो की नाही? मग श्रीमाताजी म्हणतात प्रचार करणं म्हणजे काय आठवायची गरज नाहीये. जे तुम्ही करताय रोज, आता जे काही केलं तेच फक्त वर्णन करायचंय आणि सांगायचंय, बरोबर आहे? इतकं सोपं आहे. म्हणून त्यासाठी जे सराव आपण करतो आहोत तोच फक्त मांडायचा आहे समोर. ठीक आहे, नेक्स्ट. हा, आता सर्वात मोठी गोष्ट घडली आहे ती मला जाणवते. मला याबद्दल खूप आनंद होतो. सहजयोगींना सहजयोगाबद्दल खूप जबाबदार वाटते आणि हे ज्ञान सर्वत्र पसरायचे आहे असे त्यांना वाटते. सहजयोगाचा प्र-, प्रसार करण्याची त्यांची आता जन्मजात इच्छा आहे. तर श्री माताजींनी इटालीमध्ये त्यांना तो आनंद, की ध्यान तर करतातच आहे सहजयोगी, आता हळूहळू दुसऱ्याला कसं देईल हा आनंद त्यांच्यात रुजू व्हायला लागलाय. म्हणून आपण देखील स्वतःमध्ये बघायचंय, प्रचार ठरला आणि सगळे चालले म्हणून मी चाललोय का खरंच मला जायचंय, हो की नाही? ती जेव्हा इच्छा यायला लागेल की आपोआप हे सगळं घटित व्हायला सुरू होऊन जाईल. नेक्स्ट. सर्वात प्रथम तुम्ही सहजयोगाचा प्रचार केला पाहिजे. तुम्ही किती लोकांना सहजयोगात आणलं आहे जरा विचार करा. आम्ही सहजयोगी आहोत. sahajayoga म्हणजे काय? तुम्ही संत आहात. परमपूज्य श्री माताजी वारंवार सहजयोग्यांना संत आहे अशी भूमिका म्हणजे म्हणत आलेले आहेत. पूर्वी जसे संत होते त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि ते काय सांगायचे, ते काही गव्हाचा भाव किंवा हे सांगायचे का? फक्त त्यांच्या तोंडून परमेश्वर आणि त्याची प्राप्ती. तसंच आपल्या सहजयोगांमध्ये देखील ह्या पद्धतीने आपण जेव्हा बोलू तेव्हा निश्चितच आपण जेव्हा स्वतःला ओळखू की मी सहजयोगी आहे आणि माझं हे कर्तव्य आहे, तो आपोआप प्रचार आपल्यातून होत राहील.
शेवटी काय आहे, कर्त्या करवित्या आपण श्री माताजींना म्हणतो, बरोबर आहे ना? मग कर्त्या करवित्या त्या आहेतच आणि माध्यम जर तुम्ही आहात तर फक्त उभं राहणं गरजेचं आहे. ठीक आहे. आता आणखी एक गोष्ट इंग्लंडमध्ये आहे, जसे बर्मिंगहम आणि या सर्व ठिकाणी सहयोगाचा प्रचार करण्याचे सादर करणे ही चांगली कल्पना आहे. कुंडलिनी संपूर्ण धारा संपूर्ण देवाने विश्व कसे निर्माण केले आहे सादर करण्यासाठी. थोडक्यात प्रसाराचे जे पैलू आहेत हे सगळ्यांच्या लेवलप्रमाणे आणि एरियाप्रमाणे बदलतात. खेडेगावातला प्रचार बदलतो, शहरातला बदलतो, ऑफिसमधला बदलतो, तत्व आणि ते सगळं सेम आहे, बरोबर ना? जसं तुम्ही छोटे छोटे आयडिया वापरू शकता, जसं हळदी कुंकू आहे, जसं आता इथे नृत्य सांगितलेलं आहे की जसं पब्लिक प्रोग्राममध्ये आधी एखादं भजन आणि मग हे होऊन जसं होतं, तर तुमच्यात काय काय आहे, हो की नाही? हे अशा वेगवेगळ्या क्लुप्ती वापरून आपण प्रचारामध्ये उतरायला पाहिजे. पण ही एक पाहण्याची गोष्ट आहे, कारण आपण सर्वांनी आतून आणि बाहेरून वाढायचे आहे आणि आपल्याला sahajayoga सर्वत्र पसरायचा आहे, म्हणून आपण पाहिले पाहिजे प्रत्येकाने, मग ती स्त्री असो किंवा पुरुष, ते पाहिले पाहिजे. नेक्स्ट, मला सहजयोगाचा प्रचार प्रसार, तुम्ही ध्यान करा आणि खोलवर जा. जेव्हा तुम्ही ती खोली गाठता तेव्हा तुम्हाला असे वाटते की केवळ मीच त्याचा आशीर्वाद का घ्यावा आणि इतरांनाही तसे का देऊ नये. जेव्हा तुम्हाला ही भावना प्राप्त होते तेव्हा sahajayoga पसरतो. पाहिलं, आपल्याला जे मिळालेलं आहे, जो आनंद मिळालेला आहे, जे काही, तो केवळ आशीर्वाद दुसऱ्यांना कसा देता येईल, ही भावना जशी जागृत होईल प्रचार सुरू व्हायला सुरुवात. नेक्स्ट, हे फोटो अशा दहा घरांना द्या जिथे फोटोबद्दल आदर असेल, जिथे त्याची पूजा होईल आणि जिथे sahajayoga स्वीकारला येईल, या होऊ शकतो. बस ह्याच्या ह्या गोष्टीवरनं एकच लक्षात येते की प्रचार जे करतोय ते जागरण आहे, म्हणजे त्याची देखील थोडीशी नाही, बरोबर आहे. चालेल, नेक्स्ट. आता परमपूज्य श्रीमाताजीची काही प्रतिमा आणलेल्या आहेत इथे. परमपूज्य श्री माताजींनी जेव्हा sahajayoga सुरू केला, गृहस्थ म्हणजे सगळं जीवन करत वा-, मुलीचा वाढदिवस असेल, शाळा असेल, सगळं केलंय ना. भले आदिशक्ती म्हणतोय आपण आणि सगळं आहे, पण मानव रूपात येऊन सगळं हे सांभाळून कार्य केले जे तुम्ही करता. पण बऱ्याच वेळेला काय होतं, हे कौटुंबिक मध्ये येऊन ते मागे पडतं. बस तुम्हाला ह्याच्यावर हेच दाखवायचं की श्रीमाताजींनी हे करत करत प्रचार केलेला आहे. नेक्स्ट बघा, फॅमिली मेंबर्स बघा त्यांचे सगळे.
त्या सगळ्यांची एवढे भाव केलेला आहे. आता तरी आपले छोटेच कुटुंब आहे, दोन तीन चारचेच, हो की नाही? नेक्स्ट. चला, आता आपण सगळेजण टू व्हीलरवर आला असाल, कोणी कॅबनी आलं असेल, कोणी फोर व्हीलरनी आलं असेल, मान्य आहे? पहिली कठीण परिस्थिती नाही ना आता? छान. श्री माताजींनी ती सुद्धा त्या परिस्थितीत सुद्धा प्रचार केलेला आहे. नेक्स्ट. स्टेज नाही, काही नाही, शाळेचं राहुरीचं एक जस्ट छोटंसं हे दाखवलं की त्याच्यासाठी खूप काही मोठं लागत नाहीये, फक्त ते चैतन्य तुम्ही ज्या पद्धतीने सांगताल चैतन्य तिथे परम चैतन्य स्वतः मगाशी तुम्हाला सांगितलंय कृतयुग आहे. झाडाखाली सुद्धा झाडाखाली सुद्धा श्री माताजींनी बसून केलेले आहे. बघा, म्हणजे असं काही मोठा प्रचाराला काही फार मोठं काही केलेलं नाही, म्हणजे एवढ्या खालच्या स्तरापासून, म्हणजे इतक्या बिकट परिस्थितीत पासून खाली म्हणायचं मला, त्या, त्यापासून ते मोठ्यापर्यंत एवढा प्रवास केलेला आहे. नेक्स्ट. रेल्वेमधनं पण प्रवास केला. नेक्स्ट. विमानातनं पण केलेला आहे. नेक्स्ट. वेगवेगळ्या फंक्शन्सला सुद्धा श्री माताजी स्वतः उपस्थित राहिलेले आहेत. नेक्स्ट. अल्बर्ट हॉलमधला हा आहे, फॉरेनमधला आहे. Next. Padma Bhushan sir C P साहेबांना मिळाला, बरोबर आहे त्यावेळेस. आणि इकडे शिपिंग कॉर्पोरेशन, म्हणजे काय की आत्ता आपण एक लिस्ट बघणार आहोत श्री माताजींनी किती प्रचार केला, त्याच्यात हे प्रोग्राम्स धरलेले नाहीयेत, घरातले प्रोग्राम्स, कुटुंबातले प्रोग्राम्स, है ना. त्याच्यानंतर सर साहेब, सी पी साहेबांबरोबर देखील जाऊन त्या ऑफिसच्या कार्यामध्ये पण ते स्वतः आदिशक्तींनी जाऊन केलेलं आहे, है ना. नेक्स्ट. हे एक फार महत्वाचं आपल्याला फार महत्वाचं. पहिलं जेव्हा आपण झाड लावतो त्याचं मूळ छोटं असतं, झाडही छोटं असतं. नंतर काय होतं माहिती का, एक मूळ पसरतं, त्याला अजून छोटी मुळं येतात. जसं खाली साईडला पसरतं तसं झाड थोडं वर येतं, परत खाली पसरतं, परत अजून झाड वर येतं. आणि असं करत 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 खूप खोल आणि साईडलाही जातं आणि वर मोठं होत जातं आणि मोठा वटवृक्ष होतो. एक आहे ध्यान, एक आहे प्रचार. येते लक्षात? दोन्ही महत्वाचं आहे. म्हणजे आता जर मूळ खूप वाढलं, खूप म्हणजे जमिनीत दोन किलोमीटर खाली गेलं, वर झाडच आलं नाही, काय करायचं? त्याच्या खाली मूळ असेल, काय करायचं? किंवा झाड खूप मोठं झालं आणि त्याला मूळच नाही हो, थोडं वारा येईल कोलमडून जाईल. म्हणून आपल्याला असं वाढायला सांगितलंय. मग आता ज्यांना ज्यांना असं वाटतंय की जरा खूपच ध्यान झालंय जरा या महिन्याभरात, त्यांनी जरा प्रचाराला यावं. ज्यांना वाटतं खूपच फिरतोय मी प्रचाराला, जर असं थांबून जरा ध्यान वाढवं. म्हणजे हे उदाहरण नेहमी लक्षात ठेवू, या दोन्हीची सांगड घालून संतुलन करू. नेक्स्ट.
दोन अमृतवाणीमध्ये श्रीमाताजींनी सांगितलेलं आहे की तुम्ही divine सोल्जर्स आहात, तुम्ही परमेश्वराच्या राज्यात कामाला आहात आणि तिथे तुम्हाला कार्य करायचं आहे आणि तुम्हाला पगारही मिळणार आहे. घ्या हो मोक्षाचा पगार. आपण गोंधळीमध्ये पण म्हणतो ना, घ्या हो मोक्षाचा पगार, म्हणतो की नाही, तोच हा. नेक्स्ट. तर प्र अधिक चार ह्याचा जर तुम्ही अर्थ पाहिला, जसा सह अधिक ज म्हणतो, चारही दिशामध्ये प्रकर्षाने जो sahajayoga पसरायचा आहे त्याला प्रचार म्हणूया. आणि हा जो सार आहे जो सगळ्या दिशांमध्ये विशेष करून पसरवणं त्याला प्रसार म्हणूया. नेक्स्ट. एक छोटंसं श्री माताजींचं आपण हे बघूया. आपण श्री माताजींना काय म्हणतो? अखिल विश्व विहारिणी म्हणतो की नाही? तर बघा आता इथे ना श्री माताजींचे पब्लिक प्रोग्राम्स आहेत हा. तर इथे एकोणीसशे सत्तरला sahajayoga सुरू झाला, मग सेव्हन्टी थ्रीला प्रोग्राम झाले. असं जर करत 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 गेलात शेवटपर्यंत, जसं आता नाईन्टीन नाईन्टीला कुठपर्यंत आकडा गेला, नव्वद वर्षाला नव्वद बरं का, एवढे प्रोग्राम आहे तीनशे पासष्ट दिवस फक्त. किती ठिकाणी श्री माताजींनी हा प्रसार केलेला आहे. हे सगळं करून तुमच्या ताब्यात दिलेलं आहे. पुढची जिम्मेदारी तुमची, बरोबर आहे ना? आता हे फक्त पब्लिक प्रोग्राम जवळजवळ अठ्ठावीसशे निघतायत त्यांच्या पूर्ण जीवनक्रमामध्ये पब्लिक प्रोग्राम्स. तर सांगायचा उद्देश असा की हे फक्त पब्लिक प्रोग्राम्स आहेत, ठीक आहे ना. ह्याच्यामध्ये पूजा धरलेली नाहीये, घरगुती कार्यक्रम धरलेले नाहीयेत, नातेवाईकांचे पण धरलेले नाहीयेत, किंवा जे काही कार्य पुढे घ्यायचंय त्याच्या ज्या मीटिंग्स आणि जे काही छोटे घेतलेले आहेत ते पण ह्याच्यात धरलेले नाहीयेत. म्हणजे पूर्ण पूर्ण त्यांचं स्वतःचं डेडिकेशन हे पूर्ण प्रचारासाठी होतं, sahajayoga पसरवण्यासाठी होतं. नेक्स्ट. आणि वेगवेगळ्या देशांमधले पण प्रोग्राम आहेत आणि खास करून भारताचा ग्राफ बघा किती आहे, कारण की भारत योगभूमी आहे आणि आता ध्यान दिवस, योग दिवस सुद्धा सुरू झालेले आहेत. आणि हे, हे सगळं साध्य करण्यासाठी माध्यम म्हणून महत्वाचे आहात. नुसतं माध्यम नाही, अजून खूप दोन तीन शब्द आहेत आपल्यासाठी. एका ठिकाणी कार्यवाहक म्हणलेलं आहे, जे कार्याचं वाहन करतात, ठीक आहे ना. एका ठिकाणी ट्रान्समीटर म्हणलेलं आहे, ट्रान्समीटर तुमच्यातनं ते ट्रान्समिट होणार आहे. एका ठिकाणी संचालक म्हणलेलं आहे, बँकेचं कसं संचालक मंडळ असतं चालवणारं, तसं ही sahajayoga सिस्टीम चालवणारे जे आहे, संचलन करणारे आपण सगळे आहात, ठीक आहे ना. त्यामुळे हे फार आता महत्वाचं आहे, हे आपल्याला कार्यान्वित करणं गरजेचं आहे. आणि शेवटी एक श्रीमाताजींचं महत्वाचा जो काही, अ, स्पीचमधला एक रेफरन्स आहे, जेव्हा दिवा लावला जातो तो कुठे ठेवला जातो? टेबलावर का टेबलाखाली ठेवायचा? मग आता आपण बघा, आपण टेबलावर आहोत का टेबलाखाली बसलोय?
म्हणजे आता आपल्याला जो आत्म्याचा प्रकाश मिळालेला आहे तो सगळीकडे पसरवण्यासाठी थोडंसं बाहेर पडलं पाहिजे. ठीक आहे. आणि सर्वात महत्वाचं, परमपूज्य श्री माताजींनी आपल्या सर्वांना, जसे श्री गणेशजी आहेत तसे श्री हनुमानजी पण आहेत, त्यांचं उदाहरण आपल्याला दिलेलं आहे की राम काज करणे को तत्पर. बरोबर आहे. आता तुम्ही हे बघा, ही मूर्तीमधलं जे काही बैठक आहे त्याच्यात सुद्धा खूप सुंदर आहे बघा. बसले कसे हनुमानजी, डावा पाय कुठे आहे? डावा पाय जमिनीवर आहे की नाही? म्हणजे काय, आत्ता म्हटलं तर आत्ता एक मिनिटात पूजा करतो इडा नाही, आणि दुसरा पाय लगेच तयार आहे. तुम्ही फक्त प्रचार सांगा, निघालो लगेच, हो की नाही? असं ह्या दोन याच्यावरनं बोध येतो की डावी बाजू म्हणजे आपली भक्ती आणि उजवी बाजू म्हणजे शक्ती आणि प्रचार. डावी बाजू म्हणजे आपलं ध्यान, श्री माताजींच्या चरणी असलेलं समर्पण, आणि उजवी बाजू म्हणजे लगेच कार्यासाठी आपण सदैव तयार असणं. रामकाज म्हणजेच परमपूज्य श्री माताजींचा हा जो आत्मसाक्षात्कार आहे हा पसरवण्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत ते कार्य करण्यासाठी आपण सर्वांनी तत्पर राहायला पाहिजे. प्रार्थना करूया आपण श्री माताजींना. परमपूज्य श्री माताजी, आम्ही सर्व आपले ऋणी आहोत की आपण आम्हाला आत्मसाक्षात्कार दिला, आपण आम्हाला sahajayogaत आणलं व आपण आम्हाला माध्यम बनवलं. परमपूज्य श्री माताजी, कृपावंत होऊन आम्हाला उत्तम असं माध्यम बनवा व आपलं जे कार्य आहे ते सर्व दूर पसरवण्यासाठी आम्हाला उत्तम माध्यम बनवा. जय श्री माताजी.